हाय ग, दमलो यार.
विनय यार, महिन्याच्या अखेरला ट्रेकचं काढलं यार तू पण. आता कसं जायचं यार पुढं आता?
अरे जाऊ ना चालत चालत, काय जास्त लांब नाहीये, इकडेच कुठेतरी असेल.
लांब माझे पाय दुखायला लागले यार.
अरे यार तिथे थांबू, थांब, पाऊस येतोय आता यार, काय प्रॉब्लेम आहे? कस Lift करून जायचं, Lift मागून जायचं.
कुणाला तरी Lift मागूया ना यार. हा, Lift मागूया ना यार. असं असं करू काहीतरी म्हणू यार, दादा थोडं पुढं सोड यार, आमच्याकडे पैसे नाहीत, महिना अखेर आहे, समजून घे.
ए अरे आता इथं कोण Lift देणार बघ बरं, कोणी दिसत नाही राव, काय करायचं?
तू पण यार गाडीत पेट्रोल टाकलं असतं थोडं थोडं 50-50.
गाडीत नाही रे, गाडीच नाही, काय करू आता? मागचा व्हिडिओ आपण केला, आता आपल्याकडं
तुझ्याकडे आहे, माझ्याकडे मी बघू तिकडे कुणाचं तरी उचलतो.
काय? ए प्रतीक, बस आली, बस आली, बस. ए प्रत्या बस.
अरे थांबके यार, तुझ्या तर आईच्या गावात तुझ्या बस थांबली नाही.
अरे अरे बसच थांबली नाही राव.
अरे
ए वर जाऊन थांबली वाटतं.
अरे नाही थांबली.
ए नाही.
अरे बस थांबली नाही, बस हगली, ती गिअर शिफ्ट नाही होते त्याचा. आईच्या गावात यार काय बस हा आली.
अरे एक आणखी गाडी आली, आणखी गाडी आली एक.
दिल का Lift?
तू वाट दाखव ना.
वाटलं
ए
अयो पोरगी होत्या, Lift नाही देणार आमचा पाय
अरे नको, पोरी होत्या. आईला अवघडच आहे राव Liftच यार, कसं करणार यार पत्या?
काय मला अवघड वाटते. जायचं का घरी परत?
ए नाही यार, एकदा निघालो ना भाऊ परत तर मग माघार नाही घ्यायची, काहीतरी कर.
अरे हो बरोबर आहे तुझं, पण आता पाऊस पण लागतोय, छत्री पण विसरलोय मी घरी, रेनकोट पण नाहीये.
अरे गाडी बघ ना यार, गाडी पण.
गाडी कधी यायची कुठली?
ही गरिबी कधी जाणार प्रतीक? ए प्रतीक गाडी, ओय थांब थांब, त्याला Lift दे, Lift lift. हे नाही थांबत वाटतं, नाही थांबत. अरे थांबा ना यार, अरे हे थांबला थांबला, इकडे इकडे.
अरे थांबते गाडी गाडी. ओ Lift देता का?
हो सर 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 सर,
हो हो, तो आम्हाला आहे ना ते तोरण्याला जायचंय, थोडं Lift देता का गरीबाला?
तोरणाला जाईल.
चालत चालत चाललो होतो.
बस
हा Lift भेटली. चल चल.
चल चल.
दरवाजा कुठे खोलतो?
ए कसं उघडायचं दरवाजा? ए गरीब आहे.
ओव्हर ऍक्टिंग झालेलं आहे. बस ना बस.
अहो काळा आहे म्हणून काय घेताय का हो? असं काय करताय?
अरे चल ना बाबा.
ते ताई बसलंय ते काय.
अरे कशी तरी भेटली बाबा Lift. काय राव तू, गाडी व कसली आहे, आई शपथ.
ए गाडी तीसी. हो मालक तुम्ही भेटला. जे टाटाजी डेडपूल.
ए बघ, ए डेडपूल काय वाचतोय? अरे काहीच नाही याच्यावर तर.
अबे साले, तभी से मेरा माफ करना, गुस्से में इधर।
अरे पैसा असला की असा असतो, नुसती पैसा.
पैसा पाहिजे.
ह्याच्याकडे भरपूर पैसा, ह्याच्याकडे अजिबात पैसा नाही.
ह्याच्याकडे पण पैसा आहे.
माझं तर सोडूनच द्या.
येड्याचा बाजार ह्यांच्या. ही शाळेत शिकलीच नाहीत, ही ना बॅक बेंचला बसली नाहीत, त्यामुळे यांची जिंदगी अशीच आहे. ह्यांना आहे ना असं छत्री यांच्या बापाने उघडली होती का? अरे घे ना छत्री, घे.
हे अरे दीदी पडली.
दीदी पडली, दीदी लागलं.
अरे दीदी आहे का पण ती?
दीदीच्या चपलीवर काय दादा आहे काय?
अच्छा, एक दीदी एक दादा आहे. अरे अरे ब्लर झालं भाई.
वर म्हणतोय मी, वर काय
कुठं लाव, लाव तिकडं.
नेक्सॉनच्या साईडला नेक्सॉन.
भावकींच्या शेजारी लाव. बेस आहे का टॉप आहे? हा मग ठीक आहे, नाही तर बेस.
हे अरे चला ना, तुम्ही काय खात बसले? जरे आलोय तर चला आता.
पहिलं पोटोबा मग
विठोबा.
मग विठोबा डोंगर बिंगर काय बोलू नका.
विठोबा. हो.
नाही, डोंगर is not.
पता आहे कोण आहे?
हे मी आहे, असा चेहरा चिकटला होता, ह्याने ब्रेक मारला, मी डायरेक्ट धडकलो.
अरे हा ना, सही तुझ्यासारखंच दिसतंय पण ते.
अरे माझं थोबाड चिटकलंय तिथं.
फक्त तो गोरा आहे.
बिग बॉस मुझे हर्ट हो रहा है, बिग बॉस मुझे काला कहा जा रहा है, बिग बॉस पिलग्रिम का क्रीम लगा के भी मैं गोरा नहीं हो रहा हूँ बिग बॉस. इनकी माँ की आंख 699 को लिया है बिग बॉस.
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
तुझ्या ह्याच्यात तुझ्या.
किती आहे? 50. माझ्याकडे होते तसे.
अरे केलेस काय? थांब थांब काढतो थांब.
एवढ्या हळूहळू काय करतो?
निघा ना. अरे काढत होतो ते, कार्ड मारत नाहीत ना.
असं असं केलीस.
डायरेक्ट मी कार्ड असं झुपूक करणार होतो, पण ते म्हणलं आता आमिर पोराला घेऊन आलोय तर करू दे खर्च, म्हणलं जाऊ दे.
तुला आहे किती मानसी?